आवडे निरंतरम.
पुंडलिक हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
आज या गोदेगावच्या पावनभूमीमध्ये आदरणीय इंदोरीकर महाराज यांचे पाय लागले आणि आपण सर्वांनी अतिशय श्रवणीय असं कीर्तन ऐकलं. महाराजांचे जिल्हा परिषद शाळेविषयी विचार आपण देखील ऐकले. मी महाराजांना सांगू इच्छितो की आमची शाळा ही तालुक्यामध्ये पहिली आलेली आहे आणि महाराष्ट्र शासनाचा 3 लाखाचा पुरस्कार आमच्या शाळेला प्राप्त झालेला आहे. आणि या ज्यांच्या हे आज वर्षश्राद्ध आहे असे आदरणीय सोळसे सर हे सुद्धा जिल्हा परिषद शाळेमध्ये देखील कार्यरत होते. त्यांच्या या पुण्यस्मरणानिमित्त त्यांचे चिरंजीव आदरणीय वैभव रामभाऊ सोळसे यांच्याकडनं शाळेमध्ये असणारे जे टॅब स्कूल आहे त्या टॅबसाठी 11,000 रुपयाची देणगी त्यांनी दिलेली आहे. मी त्यांचं सर्व ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो आणि महाराजांना विनंती करतो की आपण आपल्या हस्ते ही देणगी आमच्या व्यवस्थापन समितीचे सदस्य यांना सुपूर्द करावी. मी आपणास विनंती करतो. आदरणीय भागीनाथ रांधवणे व व्यवस्थापन समितीच्या सदस्यांना विनंती करतो की आपण महाराजांच्या हस्ते या देणगीचा स्वीकार करावा.
आशीर्वादाने आज खऱ्या अर्थाने कैलासवासी रामभाऊ एकनाथ सोळसे सर यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आपण या ठिकाणी उपस्थित झालात. मी प्रथमतः सोळसे परिवाराच्या वतीने बाबांचे हार्दिक आभार मानतो.